आपल्या नाशिक जिल्ह्यातील दिंडोरी लोकसभेच्या सन्माननीय खासदार, केंद्रीय राज्यमंत्री आदरणीय भारतीताई पवार साहेब, त्याच्यासोबतच नाशिकचे लोकप्रिय खासदार माननीय गोडसे साहेब यांना शिवसेना, भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी, मनसे, आरपीआय महायुतीच्या माध्यमातून केंद्रीय तसेच राज्य पातळीवरच्या नेत्यांनी परत एकदा आशीर्वाद देऊन उमेदवारी घोषित केली, त्याबद्दल सर्व महायुतीच्या वरिष्ठ नेत्यांचं मी नाशिककरांतर्फे आभार व्यक्त करतो. आज भारतीय जनता पक्षाच्या आपल्या कार्यालयामध्ये माननीय आमदार सीमाताई आहेत, माजी आमदार महोदय आहेत, जिल्हा पदाधिकारी आहेत, भारतीय जनता पक्षाचे सर्व सन्माननीय पदाधिकारी आहेत, शिवसेनेचे पदाधिकारी उपस्थित आहेत. आणि म्हणून वीस तारखेला होणाऱ्या या मतदानामध्ये संपूर्ण नाशिककर अतिशय उत्साहपूर्ण वातावरणामध्ये भारताचे लोकप्रिय प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांना जो भारताने संकल्प केलेला आहे, परत एकदा तिसऱ्यांदा पंतप्रधानपदी आरूढ करणं, त्यासाठी प्रचंड मताने या तिन्ही उमेदवारांना, धुळे पण आहे नाशिक जिल्ह्यात आपलं, त्या ठिकाणी आशीर्वाद देतील, मतदान करतील असा मी विश्वास व्यक्त करतो. मला वाटतं की कदाचित दोन दिवस पुढे पाठीमागे झाला असेल, परंतु केंद्र सरकारने केलेली कामं, राज्य सरकारने केलेली कामे, खासदार महोदयांनी केलेली कामं आणि त्याच्यासोबतच महायुतीचे कार्यकर्ते, पदाधिकारी, लोकप्रतिनिधी सतत जनतेच्या सुखदुःखामध्ये सहभागी असतात. आतापर्यंतचा केलेला विकास, केलेली कामं जनतेच्या समोर आहेत आणि या सर्वांच्या बळावर त्या ठिकाणी हे सर्व उत्तर महाराष्ट्राचे उमेदवार महायुतीचे प्रचंड मतांनी निवडून येतील. उद्या साधारणतः अकरा वाजता माननीय भारतीताई पवार साहेब, माननीय गोडसे साहेब यांच्या उमेदवारीचा अर्ज या ठिकाणी महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये, त्याच्यासोबतच माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेब, माननीय उपमुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय अजितदादा पवार साहेब, माननीय गिरीशजी महाजन साहेब यांच्या उपस्थितीत उमेदवारीचा अर्ज दाखल केला जाणार आहे. अतिशय उत्स्फूर्तपणे जनतेचे आशीर्वाद त्या ठिकाणी मिळतील आणि लाखोच्या मतांच्या फरकाने हे तिन्ही उमेदवार त्या ठिकाणी विजयी होतील हा मी विश्वास व्यक्त करतो. आपल्या सगळ्यांचा मी आभार मानतो. अधिकृत घोषित झाल्यानंतर बोलावं.
भाजपचे पदाधिकारी आहेत, शिवसेनेचे आहेत, राष्ट्रवादीचे पदाधिकारी स्वागताला आले.
अहो ऐका, अरे बाबा, आज एक मे महाराष्ट्र दिवस, कामगार दिवस. तुम्हाला माहिती आहे की तुमच्याच उपस्थितीमध्ये मी सकाळी सांगितलं की काही तासात तुम्हाला गोड बातमी मिळेल. आता मला वाटतं की दहा पंधरा मिनिटापूर्वी ही गोड बातमी आपल्याला सगळ्यांना मिळाली. गोड बातमी मिळाल्याच्या नंतर आमचे भाऊ भारतीय जनता पक्ष आहे, तर आम्ही भारतीय जनता पक्षाच्या कार्यालयात आलो. आता सर्व पदाधिकारी मित्र पक्षांना आम्ही भेटणार आहोत.
तर ही काय ही काही अधिकृत बैठक नाही आहे. तर आता सायंकाळी महायुतीच्या पदाधिकाऱ्यांची अधिकृत बैठक संपन्न होणार आहे.
भाजप हा भाऊ
माझी विनंती आहे,
भाजप हा भाऊ आहे, राष्ट्रवादी नाही का? भाजप हा भाऊ आहे, राष्ट्रवादी नाही.
आता राष्ट्रवादीकडे पण जाणार ना, मनसेकडे जाणार, आरपीआय कडे जाणार, तुमच्याकडे पण येणार
तुम्ही पण भाऊच आहात.
आणि उद्या आपल्याला सगळेजण भेटतील. बातमी कळाल्याच्या नंतर सर्व पदाधिकारी महोदय कार्यालयात होते, आम्ही ताबडतोब भेटायला आलो.
भाजपकडनं इच्छुक होते दिनकर पाटील, ते मात्र नाराज आहेत.
कोणी नाराज नाही. आता लोकशाही प्रक्रियेमध्ये इच्छा प्रदर्शित करणं काही चुकीचं नाही, काही गैर नाही. परंतु जेव्हा पक्षाचा निर्णय होतो, वरिष्ठांचा आदेश येतो, तो पालन प्रत्येक कार्यकर्त्याला करावा लागतो. आम्ही सगळेजण करू.
अजयदादांनी पालन केलं, मात्र दिनकर पाटील आलेच नाही, ते अजूनही नाराज आहेत.
अरे बाबा, परत मी विनंती करतो, आपण कृपा करून आज पहिला दिवस तुम्ही असलं त्याच्यात मी तुम्हाला सांगितलं की दहा पंधरा मिनिटापूर्वी तुम्हीच घोषित केलंय, आम्हाला पण माहित नव्हता. तुम्ही टीव्हीच्या माध्यमातून त्यांची उमेदवारी घोषित केली, आम्ही ताबडतोब संपर्क साधला, बैठक चालू होती, इकडे आलो.
समोरचे कसं आव्हान वाटतंय आता ठाकरे गटात?
वीस तारखेला पवित्र मतदान संपन्न होईल आणि निकालाच्या दिवशी आपल्याला दिसेल की लाखोच्या मतांच्या फरकाने महायुतीचे उमेदवार निवडून आलेले असतील. उद्या फॉर्म भरताना सुद्धा कदाचित तुम्हाला आता अर्ध्या एक तासातच संपूर्ण शहरामध्ये जल्लोष तुम्हाला दिसतो आहे.
साहेब, समता प-
हे नावं सांगायची असतात का? तुमच्याच कॅमेऱ्याच्या समोर त्यांचा प्रवेश होईल.
साहेब साहेब समता परिषद आणि भुजबळांचे कार्यकर्ते नाराज आहे, त्यांना उमेदवारी नाही मिळाली, कशी मनधरणी करणार आहे?
जसं
समता परिषद आणि भुजबळ साहेबांचे समर्थक ते नाराज आहे, त्यांना उमेदवारी नाही मिळाली म्हणून कसं तुम्ही मनधरणी करणार?
आपण बघितलं असेल, लोकशाही प्रक्रियेमध्ये उमेदवारी मागणं, जागा मागणं हा प्रत्येकाचा अधिकार आहे, त्याच्यात गैर काय नाही. परंतु वरिष्ठ नेते जेव्हा एकत्रित बसून निर्णय करतात तर तो सगळ्यांना मान्य करावा लागतो. मी आपल्याला विश्वास देऊ इच्छितो, कोणी नाराज राहणार नाहीत. उलट पक्षी भुजबळ साहेब ज्येष्ठ नेते आहेत, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सगळेजण या ठिकाणी ही निवडणूक पुढे नेणार आहोत. त्याच्यामुळे कोणाची नाराजी असणार नाही.
शांतिगिरी महाराजांचा एकच फटका बसला, ते मागे हटणार नाहीये, ठाम आहे.
आदरणीय शांतिगिरी महाराज यांना पण विनंती आव्हान आहे, आता अधिकृतपणे महायुतीचे शिवसेनेचे उमेदवार गोडसे साहेबांना उमेदवारी घोषित करण्यात आलेली आहे. ते पण एक इच्छुक उमेदवार होते. मी जसं पहिले बोललो, इच्छुक असण्यामध्ये काही गैर नाही, परंतु एकदा पक्षाने वरिष्ठ नेत्यांनी निर्णय केल्याच्या नंतर त्या ठिकाणी आपल्याला थांबावं लागतंय. तर त्यांना आम्ही विनंती आवाहन करू की त्यांनी पण या ठिकाणी गोडसे साहेबांना आणि इतरही ठिकाणच्या उमेदवारांना आशीर्वाद द्यावेत.
त्यांनी त्यांच्या फॉर्मवर शिवसेना नावाचा उल्लेख केला होता.
झालं ना, आता अधिकृत घोषित झालंय ना.
धन्यवाद.
धन्यवाद.